नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांस्कृतिक विभागातर्फे उत्सव मराठी वेशभूषा स्पर्धा 2024 संपन्न. गणेश उत्सव व ज्येष्ठा गौरी म्हटलं की प्रत्येकाला उत्साह येतो. हा वारस पुढच्या पिढीनेही तितक्याच तन्मयतेने जपावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांस्कृतिक विभागाचे लातूर जिल्हाध्यक्ष पप्पू कासले यांनी आयोजित केलेली होती. उत्सव मराठी वेशभूषेचा स्पर्धा महाराष्ट्रीयन पारंपरिक फॅशन शो स्पर्धा हॉटेल पंचवटी लातूर येथील सभागृहात संपन्न झाली. स्पर्धेचे प्रथम 3001, द्वितीय 2001, तृतीय 1001चे पारितोषिक, 2024चा चषक आणि क्वीन क्राऊन देण्यात आला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक वैभवी महामुनी, द्वितीय सौ शैलजा चिनगुंडे, तृतीय संजीवनी शिंदे यांनी पटकावला. या स्पर्धेत महिला व युवती स्पर्धक उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होता. या स्पर्धेचे उद्घाटन सौ रेखाताई कदम यांच्या हस्ते संपन्न झाले. स्पर्धेची रूपरेषा व प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग लातूर जिल्हा अध्यक्ष तथा आयोजक पप्पू कासले यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या युवती जिल्हा अध्यक्षा स्नेहा मोठे, शहर अध्यक्ष कल्पना फरकांडे, जिल्हा समन्वयक डी उमाकांत हे उपस्थित होते. तसेच या स्पर्धेचे पर्यवेक्षक म्हणून आंतरराष्ट्रीय सेलिब्रिटी श्वेता परदेसी, ब्युटिशियन आचल अग्रवाल यांनी काम पाहिले. राजकीय पक्षाच्या सांस्कृतिक विभागातर्फे आयोजित करण्यात आलेला हा प्रथमच कार्यक्रम असून यामुळे महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यात मदत होईल असे मत परीक्षकांनी व्यक्त केले. सूत्रसंचालन सुशील सूर्यवंशी. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.